ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय हे जिल्ह्यातील प्रशासनाचे एक अत्यंत महत्त्वाचे केंद्र आहे. जिल्हाधिकारी हा जिल्ह्यातील सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी म्हणून ओळखला जातो आणि कायदा सुव्यवस्था राखणे, शासकीय योजना राबवणे तसेच लोकांच्या अडचणी सोडवणे हे त्यांचे प्राथमिक कार्य आहे. ठाणे जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक विकसित आणि घनदाट लोकसंख्या असलेला जिल्हा असल्याने येथे जिल्हाधिकारी कार्यालयाचे कामकाजही अत्यंत व्यापक स्वरूपाचे आहे. लोकांशी संपर्क साधण्यासाठी आणि विविध शासकीय सेवा सुलभ करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने अधिकृत ई-मेल आणि दूरध्वनी क्रमांक सार्वजनिक केले आहेत. सध्याच्या घडीला ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधण्यासाठी अधिकृत email collector dot Thane at Maharashtra dot gov dot in असा आहे. हा ई-मेल I D नागरिकांना त्यांच्या तक्रारी, सूचना किंवा शासकीय योजनांसंदर्भातील माहिती थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचवण्यासाठी उपयुक्त ठरतो. आजच्या डिजिटल युगात अशा प्रकारचा ई-मेल संपर्क हा लोकांसाठी वेळ वाचवणारा आणि प्रभावी माध्यम आहे. यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील लोक सहजपणे प्रशासनाशी जोडले जातात. फोनद्वारे संपर्क साधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाचा अधिकृत दूरध्वनी क्रमांक शून्य दोन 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 पाच तीन चार चार शून्य चार एक असा आहे. या क्रमांकावरून नागरिक विविध शासकीय विभागांबद्दल माहिती घेऊ शकतात किंवा त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात. थेट फोनद्वारे संपर्कामुळे तातडीच्या विषयांवर जिल्हा प्रशासनाशी बोलणे सोपे होते आणि आवश्यक ती कार्यवाही लवकर होऊ शकते. यामुळे शासन आणि नागरिक यांच्यातील संवाद अधिक सशक्त होतो. जिल्हाधिकारी कार्यालयाचा पत्ता कलेक्टर ऑफिस, कोर्ट नाका, ठाणे वेस्ट, पिन चार शून्य शून्य सहा एक असा आहे. ठाण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी हे कार्यालय असल्यामुळे नागरिकांना प्रत्यक्ष जाऊन आवश्यक कामे करण्यासही सोयीचे जाते. कार्यालयाच्या ठिकाणामुळे न्यायालय परिसर, महापालिका आणि इतर शासकीय कार्यालय जवळ असल्याने एकाच ठिकाणी अनेक शासकीय कामे पार पाडणे सुलभ होते. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाचे हे सर्व संपर्क तपशील जिल्हा प्रशासनाच्या अधिकृत सरकारी संकेतस्थळावर उपलब्ध आहेत आणि सार्वजनिक वापरासाठी खुले आहेत. यामागचा उद्देश नागरिकांपर्यंत शासनाच्या सेवा पारदर्शक आणि सुलभ पद्धतीने पोहोचवणे हा आहे. ई-मेल, दूरध्वनी आणि कार्यालयाचा पत्ता हे तिन्ही माध्यमे वापरून नागरिकांना त्यांच्या हक्कांची आणि सेवांची पूर्तता अधिक कार्यक्षमतेने मिळते, ज्यामुळे प्रशासन आणि जनता यांच्यातील विश्वास दृढ होतो.